Good morning. तर या चहा प्यायला. तर हे बघा, मी आज असा चहा बनवला आहे. म्हणजे रोज बनवतो तसाच बनवलेला आहे, पण आज मी चहाला चहाचा मसाला टाकलेला आहे. तर हा बघा, माहीत नाही चहा कसा लागतोय. आणि एक माझ्याकडे चॉकलेट पावडर आहे, ती पण टाकलेली. आणि हे बघा, आज आहे आपल्या पारायणाचा चौथा दिवस आणि आज मला जायचं आहे पापड्या करायला माझ्या जावेच्या. तर तिकडून आल्याच्या नंतर वाचणार आहे. आज आहेत सहा अध्याय, तर तिकडून आल्याच्या नंतर वाचीन मी. तर हे बघा, काल मी एवढी साफसफाई केलेली, पापड्या पापड्या आणि वेफर्स भरण्यासाठी डबे लागत होते त्यामुळं. हे बघा, मी पिते ब्लॅक टी. मी दुधाचा चहा पित नाही, त्याच्यामुळं मी ब्लॅक टी पिते. आणि हा बघा, हा आहे दुधाचा चहा यांच्यासाठी. तर माहिती नाही आज चहा कसा झाला आहे. पहिल्यांदाच मसाला घातला आहे आणि त्याचा वास आहे ना तिखट लवंगसारखा येत होता. तर या चहा प्यायला. आणि हे बघा, आपल्या मोगऱ्याला खूप कळ्या आल्यात, या बाजूनी पण आल्यात आणि इकडून खिडकीतून दिसतात की नाही माहिती नाही. तर हे बघा, मी आले ते पापड्या करायला आणि आता पापड्या झाल्यात आणि आम्ही खातोय कलिंगड. तर आज आहे घराची साफसफाई चालू आहे, उद्या पाडवा आहे परवा. तर हे बघा, आज माझ्या जाऊबाईला सुट्टी आहे. तर आज सुट्टी आहे, तर आम्ही बनवणार आहोत आज व्हिडिओ.
आम्ही बनवणार आहोत आज स्वामींवरचे अनुभवी आमचे व्हिडिओ. तर ते तुम्हाला आमच्या जाव जावांचे व्हिडिओ बघायला आवडतील का ते नक्कीच सांगा.
तर हे बघा, आज काढली साफसफाई आणि एवढं घर आवरायचं आम्हाला. तर हा बघा वेद त्या दिवशी दाखवलेला व्हिडिओमध्ये आणि तो चाललाय आता स्कूलला. तर हे बघा, एवढे भांडे झालेत घासून आणि सासूबाई आवरत्यात. माझ्या सासूबाई एवढं एवढं सासूबाईंनी भांडे घासलेले आहेत आणि हे बघा एवढे डब्बे काढलेत, पाडव्यासाठी साफसफाई चालू आहे. तर हे बघा, ह्या दोन मांडण्या पण घासायच्यात आत्ता. आणि हे बघा, इकडं पण आवरून झालंय, भरपूर सामान आहे. तर ह्या बघा, यांनी आवरलंय सासूबाईंनी माझ्या. आणि हे बघा, इकडचं पण आवरायचंय.
साफसफाई काढली, वर्षातून एकदा दोनदा करायची.
तर हे बघा, सासूबाईंनी पापड्या कुरड्या पण चालू केल्यात. आम्ही बाजरीच्या पापड्या पण केल्या इकडं. तर यांना लई स्वच्छता लागते घरामध्ये, त्याच्यामुळे सारखं साफसफाई ते करत असतात.